Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
Mhahableshor पाचगणी रोडवरील मेटगुताड या गावामध्ये नवीन रस्त्याचे काम सुरू असून सदरचे काम निकृष्ट दर्जाचे होत असून नवीन बांधकामास भेगा पडल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी या निकृष्ट कामाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. सदर बांधकामावरील कर्मचाऱ्यांना गावकऱ्यांनी विचारणा केली असता गावकऱ्यांसोबत हे कर्मचारी वाद घालत आहेत. तरी वरिष्ठ प्रशासन याकडे लक्ष देणार का? मेटगुताड गावामध्ये सध्या एकेरी वाहतूक केली असून रस्त्याच्या सुरुवातीला पर्यटकांना व बाहेरील गावातील व्यक्तींना सदरची कल्पना नसल्यामुळे नो एंट्रीमध्ये गाड्या घालण्याचे प्रकार वाढत असून गाड्या मागे पुढे करत असताना एकमेकांना दुखापत व छोटे मोठे अपघात होत आहेत. तरी उन्हाळी हंगामात प्रशासन योग्य नियोजन करणार का, असा प्रश्न सध्या गावकऱ्यांसमोर उपस्थित आहे.
मेटगुताडचे नागरिक, आमच्या गावामध्ये हा 700 मीटरचा RCCचा रस्ता चालला आहे. गेले 7 महिने हा रस्ता चालला आहे आणि या रस्त्याचं काम होत असताना एवढ्या संतगतीने काम चाललं आहे. आणि हे काम होत असताना त्याची आळी बनवली बघा ही सगळी, ह्या आळ्यांमध्ये पाणी टाकायची यांची दानत नाही. जी काल बनवलं त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे, पाठीमागं तर अजिबात पाणी नाही. आणि यात इथल्या कॉन्ट्रॅक्टरचे जे कर्मचारी आहेत ते उद्धटपणे शब्द वापरतायत आणि उद्धटपणे वार्ता करतायत. विचारायला गेलं तर या PW डिपार्टमेंटकडे फॉलोअप करताना या गावाने फॉलोअप करून, ग्रामपंचायतीने फॉलोअप करून हे काम मागवलं आणि या कॉन्ट्रॅक्टरची माणसं आमच्याशी उलटं उद्धटपणे बोलतायत. आळी मोडली, हे केलं, हे जे तुटतंय काय ह्याचं संरक्षण त्यांनी त्यांचं करायचं आहे, गाववाले संरक्षण करणार नाहीत. ह्याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि PWच्या डिपार्टमेंटच्या आम्ही वेळोवेळी याबाबत बोलतोय. अधिकारी चांगले सहकार्य करतायत, कॉन्ट्रॅक्टर चांगला माणूस आहे, पण त्याची खालची काम करणारी माणसं जी आहेत ते उद्धट वागतायत आमच्याबरोबर आणि उद्धटपणाने बोलतायत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.